ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान special, mutton special, chicken masala, biryani masala, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीत सर्वाधिक जागा भाजपने लढवल्या होत्या. भाजपाला महाराष्ट्रातील छोट्या मित्रपक्षांनी प्रत्यक्ष उमेदवार निवडणुकीत न उतरवता पाठिंबा दिला होता. भाजपने अठ्ठावीस जागा लढवल्या, त्यापैकी नऊ जागांवर विजय मिळवला. भाजपमध्ये लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील मित्रपक्षांना सोबत घेत विधानसभा निवडणुकीला सामोरं जाण्याबाबत रणनीती ठरवण्यासाठी बैठकांचं सत्र सुरू आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचा पश्चिम महाराष्ट्रातील मित्रपक्ष असलेल्या जनसुराज्य शक्ती पक्षाने सांगलीतील दोन जागांची मागणी करणार असल्याचं म्हटलं आहे. ही मागणी करणार असल्याचं जनसुराज्य युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी म्हटलंय. तर विनय कोरे हे जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रमुख आहेत. आता भाजप समित कदम यांच्या मागणीवर काय भूमिका घेणार हे पाहावं लागेल. जनसुराज्य शक्ती पार्टी मिरज जत विधानसभेच्या जागेची भाजपकडे मागणी करणार असल्याची माहिती जन जनसुराज्य शक्ती पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी केली आहे. विशेष म्हणजे मिरज मतदारसंघात विद्यमान मंत्री सुरेश खाडे आमदार आहेत, त्यामुळे मिरज विधानसभेच्या जागेवरून महायुतीतही रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत सांगली जिल्ह्यातील जत व मिरज विधानसभेच्या जागेची भाजपकडे मागणी करणार असल्याचं जनसुराज्य शक्ती समित कदम पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी जाहीर केले. मिरजेत शिवसेना, शिंदेसेना व पीपल्स रिपब्लिकन पार्टीसोबत आता जनसुराज्य या मित्रपक्षानेही मिरज विधानसभेच्या जागेवर दावा केला आहे. याशिवाय मिरज मतदारसंघाचे आमदार भाजपचे मंत्री सुरेश खाडे आहेत, त्यामुळे महायुतीत मिरजच्या जागेवरून मविआ बरोबरच महायुतीत देखील उमेदवारसाठी रस्सीखेच होणार असे दिसतंय. लोकसभा निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्षाने भाजपला सहकार्य केले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात धैर्यशील माने यांना विनय कोरे यांच्या मतदारसंघातून लीड मिळालं असल्याचं देखील समित कदम यांनी म्हटलं आहे. सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील विधानसभेच्या जागांची भाजपकडे मागणी करणार आहे. लोकसभा निवडणुकीत काय चुकले याचे चिंतन सुरू असून विधानसभा निवडणुकीपूर्वी या गोष्टी दुरुस्त केल्या जातील. मिरज विधानसभेची जागा भाजपने दिल्यास जनसुराज्य शक्ती पक्षाचा उमेदवारही तयार आहे, असंही समित कदम यांनी म्हटलंय. Bureau report, seven star news, Vita.